भाजपाचे निष्ठावान कार्यकर्ते असलेले अभिजित गुरव हे एक आक्रमक नेतृत्व म्हणून ओळखले जातात. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देणारा एक धडाडीचा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. एखाद्या सर्वसामान्य माणसाला वा जनतेच्या प्रश्नाला जर प्रशासकीय पातळीवर न्याय वा मदत मिळण्यास उशीर झाला तर स्वतः वैयक्तिकरित्या त्या माणसाला मदत करून हातभार लावण्याचं काम गुरव यांनी केलं आहे. ग्रामीण भागातील विकासासाठी आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरलो असल्याचे नमूद करत भविष्यात धोपेश्वर पंचायत समिती गणातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवून त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी नमूद केले.
नमस्कार, जय श्रीराम. मी अभिजित यशवंत गुरव, पंचायत समिती धोपेश्वर या गणातून महायुतीचा उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत आहे आणि भारतीय जनता पार्टी या पक्षातून मला उमेदवारी देण्यात आली आहे आणि माझी निशाणी कमळ ही आहे. तुम्ही सर्वांनी प्रचंड बहुमताने मला विजयी करा. गेले दहा वर्ष या राजापूर तालुक्यामध्ये मी तालुकाध्यक्ष असताना अनेक लोकांची कामे केली आहेत आणि अनेक लोकांच्या गरजेला दिवस रात्र धावून गेलो आहे. गेले दहा वर्षामध्ये मी राजापूर तालुक्याचा अध्यक्ष होतो. त्या काळामध्ये मी अनेक लोकांना लोकांच्या प्रसंगामध्ये धावून गेलो आहे आणि अनेक लोकांसाठी रस्त्यावर उतरून मी काम केलं आहे. कोरोनाच्या काळातसुद्धा अनेक लोकांना घरातून आम्ही उचलून कोविड सेंटरमध्ये दाखल केलं आहे. त्यामुळे धोपेश्वर पंचायत समिती गणातील प्रत्येकाच्या घराघरात मी पोचलेलो आहे आणि मला विश्वास आहे की ही जनता राजकारण कमी आणि समाजकारण जास्त करणाऱ्या माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला भरघोस मताने विजयी करतील. समाजाची सेवा करण्यासाठी माझी निशाणी कमळ हे बटन दाबून तुम्ही सर्वांनी मला भरघोस मताने विजयी करा असं मी तुम्हाला आवाहन करतो. जय श्रीराम.
आजही या भागामध्ये रस्ते, वीज, पाणी, स्वच्छता यासारख्या समस्या आहेत, त्या आपण सोडवूच, पण भविष्यात या गणाच्या विकासाचा एक आराखडा तयार करून या गणाचा सर्वांगीण विकास करण्याचा आपला संकल्प असल्याचे गुरव यांनी सांगितले.